आसूड न्यूज प्रतिनिधींनी जेव्हा सार्वजनिक मावळ तालुक्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये स्थानिक नागरिकांशी संवाद साधला असता बहुतांश नागरिकांना आपला लोकसभेचा प्रतिनिधी माहीत नसल्याचं समजलंय, तर काहींनी विकास झालाच नसल्याचं कथन केलंय.
अ, मी राहुल सावंत, प्रतिनिधी आसूड न्यूज चॅनल मावळ पुणे. आपण आहोत अ, वडगाव बाजारपेठेत, की जी बाजारपेठ आंदर मावळ, नाणे मावळ, पवना मावळ या तीन ठिकाणातून लोक मोठ्या प्रमाणामध्ये अ, खरेदी विक्री करण्यासाठी येतात. आपल्याला हे काका भेटले, प्रथम आपण काकांचं प- त्यांना प- पहिल्यांदा त्यांचे नाव विचारू. काका, तुमचे नाव सांगा.
उल्हास शिंदे.
उल्हास शिंदे. मला सांगा काका, आपल्या लोकसभेचे मावळ लोकसभेचे सध्याचे खासदार कोण आहेत?
काय सांगताय?
सांगता नाही येणार. आणि आतापर्यंत विकासाचे कामे तुमच्यापर्यंत पोहोचली का? तुमच्या गावाचा विकास झालाय का?
गावाचा काय रोडचा विकास झालेला आहे तेवढा, गावातून स्लॅबचे रोड झालेले आहे. बाकी काय एक एसटी एकच दिवस येते एक टाइम, बाकी काय विकास
आणि तुम्हाला लोकसभेसाठी नवीन अ, चेहरा हवाय का तोच चेहरा हवाय?
तोच पाहिजे.
आणि तुमच्या बाजारपेठेला योग्य तो भाव भेटतोय का भाजीपाल्यांना वगैरे?
भाजीपाल्याला योग्य भाव नाही. आता फवारण्या बिवारण्या करून दहाला पावशेर विकू ते बघा.
आपला हे आजी भेटला, आजींचे प्रथम आपण त्यांचे नाव विचारू. आजी, तुमचे नाव काय?
सखुबाई हिंगडे.
सुकुबाई इंगळे आजीचं नाव आहे. आजी, आपल्या लोकसभेचे खासदार सध्याचे कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
हा, नाही.
आणि लोक तुमच्यापर्यंत विकासाचे कामे आणि तुमच्या गावाचा विकास वगैरे झालाय का?
नाही अजून नाही झालेला विकास आमच्या गावाचा.
हा. आणि आणि तुमच्या भाजीपाल्यांना योग्य तो भाव मिळत का?
नाही नाही, शेतीमालाला तर नाहीच मिळत योग्य भाव.
तुमच्या काय अपेक्षा, लोकसभेत येणार नवीन खासदार नवीन हवाय का तो चेहरा हवाय का विकासाचे कामे त्यांनी पूर्णपणे केले पाहिजे?
करा नवीन कामं केली म्हणजे नवीन असला तर कुणी करा, पण नवीन काम झाली पाहिजे. बाकी
कोणी पण येऊ द्या, पण कामं झाली पाहिजे. आणखीन काय बोलायचं तुम्हाला?
बस.
धन्यवाद.
आसूड LIVE करता राहुल सावंतसह दत्ता वाघमारे, पुणे, मावळ.